रामकृष्ण हरी. आज आपण पाहणार आहोत, आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीण गेला अवघा झाला आनंद. या अभंगातील ध्रुवपद भाग गेला शीण गेला अवघा झाला आनंद. प्रत्येक अभंगाला ध्रुवपद असते. ध्रुवपद म्हणजे काय? ध्रुवपद म्हणजे मुख्य सिद्धांत. ध्रुव म्हणजे स्थिर असणारं पद, आणि ते या अभंगामध्ये स्थिर असणारं पद म्हणजे भाग गेला शीण गेला अवघा झाला आनंद. जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून सांगतात की मी भगवंताची भक्ती करू लागलो आणि त्या भगवंताच्या भक्तीमध्ये मी माझं मन भगवंताच्या चरणी लीन केलं. भगवंताचं नाम, भगवंताचं रूप, भगवंताची कथा माझ्या मनाला आवडू लागली आणि आता माझं मन स्थिर झालं आहे. आणि ते स्थिर झालेलं मन, स्थिर झालेल्या मनाने भगवंताची भक्ती केल्याने त्या मनाचा भागही गेला आणि त्या मनाचा शीणही गेला. आपल्याला प्रत्येकाच्या ठिकाणी भागही आहे आणि शीणही आहे. भाग म्हणजे काय? अनंत जन्मापासून आपण जीव झालेलो आहोत आणि जीव होऊन आपण अनंत जन्मापासून दुःख भोगत आहोत आणि ही दुःखाची परंपरा ही आपली अखंडपणे चालूच आहे. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जनने जठरे शयनम यह संसारे खलु दुस्तारे कृपया पारे भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते. श्रीमदाद्य जगद्गुरु शंकराचार्य सांगतात की आपण पुन्हा पुन्हा जन्मत आहोत आणि पुन्हा पुन्हा मरत आहोत. या पुन्हा पुन्हा जन्मण्यामध्ये आणि पुन्हा पुन्हा मरण्यामध्ये आपल्याला काय प्राप्त होतंय? तर दुःखच प्राप्त होतं. जन्मण्यामध्ये पण दुःखच आहे, काय सांगू गर्भीच्या यातना, आणि मृत्यूचं पण दुःख आहे. ज्यावेळेस आपला मृत्यू होतो त्यावेळेससुद्धा आपल्याला काय होतं? असह्य असं दुःखच प्राप्त होतं. परंतु भगवंताची प्राप्ती झाली, भगवंताच्या ठिकाणी आपलं मन जडलं गेलं, भगवंताची भक्ती आपल्याला प्राप्त झाली आणि त्याचा परिणाम आता अनंत जन्माचा जो काय भाग आहे तो सुद्धा निघून गेला व परत परत जन्मण्याचा जो शीण आहे तो शीणसुद्धा निघून गेला. कारण आता भगवंताची भक्ती प्राप्ती झाली, भगवंत प्राप्त झाला, भगवंताचं प्रेम प्राप्त झालं, म्हणून अनंत जन्माचा भागही गेला आणि शीणही गेला. आणि मग काय प्राप्त झालं? तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की मला आनंद प्राप्त झाला. भगवंत प्राप्त होणे म्हणजेच आनंद प्राप्त होणे. अवघा झाला असे आनंद. अवघा म्हणजे संपूर्ण. मला काय प्राप्त झालं? तर आनंद प्राप्त झाला. जगामध्ये प्रत्येक जीव हा आनंद प्राप्तीसाठीच व्यवहार करत आहे. मुंगीपासून तर ब्रह्मदेवापर्यंत सर्वांची एकच इच्छा आहे की मला आनंद प्राप्त व्हावा. परंतु आनंद प्राप्तीचं साधन जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं आहे की भगवंत हेच आनंद प्राप्तीचं साधन आहे. भगवंताचं नाम, भगवंताचं रूप आणि भगवंताची कथा, भगवंताची लीला, भगवंताचे भक्त हेच आनंद देणारे आहेत. म्हणून अवघा जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मला आनंद प्राप्त झाला, परंतु तो आनंद कसा आहे? तो अवघा झाला असे आनंद.
म्हणून आपल्या जीवनामध्ये सुद्धा आपल्याला जर अवघा आनंद जर प्राप्त करायचा असेल तर जगद्गुरु तुकोबारायांनी जी साधना केली तीच साधना आपल्याला सुद्धा करावी लागेल. तुकोबारायांनी कोणती साधना केली तर तुकोबारायांनी भगवंताच्या नामसंकीर्तनाची साधना केली. जगद्गुरु तुकोबारायांनी भगवंताच्या ध्यानाची साधना केली. ही साधना आपल्याला सुद्धा करावी लागेल आणि ही साधना जर आपण केली तरच आपल्याला अवघा आनंद प्राप्त होईल. म्हणून अवघा आनंद ज्याला ज्याला प्राप्त करायचा असेल त्याला काय करावं लागेल तर त्याला आपलं मन भगवंताच्या चरणाजवळ भगवंताच्या भक्तीमध्ये लीन करावं लागेल पहा. आणि जेव्हा आपलं मन भगवंताच्या भक्तीमध्ये लीन होईल, भगवंतच माझा आहे आणि मीच भगवंताचा आहे, विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा, असं जर आपल्या मनामध्ये दृढ भक्तिभाव जर तयार झाला तरच आपलं मन स्थिर होणार आहे. आणि या स्थिर होणाऱ्या मनानेच जर एका भगवंताबरोबरच जर भक्तीचा व्यवहार केला तरच काय होणार आहे, त्याला भक्तीचं प्रेमसुख मिळणार आहे, भक्तीचा आनंद प्राप्त होणार आहे. म्हणून असा आनंद प्राप्त करण्यासाठी आपल्याला नामसंकीर्तन रूपी साधनाही करावी लागणार आहे. नामसंकीर्तन म्हणजे काय? रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा मंत्र हा जपावा सर्व काळ. आपल्या मनाला आपण अशी सवय लावून घ्यावी, आपल्या मनाला असा छंद लावून घ्यावा की अखंड मनाला थोडा काही कामातून वेळ मिळाला की अखंड रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल, किंवा संतांच्या नामाचं जप, ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम, भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ, निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम, असा संतांच्या नामाचा सुद्धा आपण जप करू शकतो. सावता गोरोबा विसोबा निळोबा जनाबाई मुक्ताबाई मंगलनाम, ज्ञान या नाम या एकोबा तुकोबा निळोबा, असा संतांच्या नामाचा जप केल्याने आपलं मन भगवंताच्या भक्तीमध्ये स्थिर होऊ शकतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे तर नामसंकीर्तन रूपी जी काय साधना आहे या साधनेशी आपण दृढ राहिलं पाहिजे, या साधनेविषयी आपण रत राहिलं पाहिजे. त्यानंतर जगद्गुरु तुकोबाराय सांगतात की तुम्हाला अवघा आनंद जर प्राप्त करायचा असेल तर तुम्ही काय करा, भगवंताचं ध्यान करा, भगवंताचं अखंड ध्यान करा. पहा, भगवंताचा आपल्याला कधीही विसर होऊ नये असं तुकोबाराय आपल्याला सांगतात की हे भगवंताचं स्मरण प्राप्त करण्यासाठी भगवंताकडे प्रार्थना करतात जगद्गुरु तुकोबाराय की हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. विसर होणे म्हणजे काय, भगवंताचं स्मरण होणार नाही, असं विस्मरण जे आहे हे विस्मरण होऊ नये म्हणून जगद्गुरु तुकोबाराय भगवंताकडे मागणी करतात. आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये भगवंताला जर काय मागायचं असेल तर आपण हेच मागितलं पाहिजे, हेच दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. म्हणून आपल्याला जर भगवंताचं स्मरण प्राप्त झालं तर भगवंताचं स्मरणच आपल्याला आनंद प्राप्त करून देणार आहे. तो आनंद किती प्राप्त होणार आहे? आपण जर संसारातील आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर संसारातील आनंद हा क्षणभंगूर आहे. पहा, सुख पाहता जवा पाडे, जव किती छोटं असतं आणि दुःख दुःख पर्वता एवढे. म्हणून विषयामधून जर आपण आनंद प्राप्त करण्याचा प्रयत्न केला तर तो जवासारखा आहे आणि त्याच्यामध्ये दुःख किती आहे तर पर्वतासारखं आहे. म्हणून आपल्याला जर अवघा आनंद प्राप्त करायचा असला, आपल्याला जर महासागरा एवढा आनंद जर प्राप्त करायचा असला तर तो आनंद प्राप्तीचं साधन फक्त भगवंतच आहे, भगवंताचं नावच आहे, भगवंताची कथाच आहे, भगवंताच्या रूपाचं ध्यानच आहे. हा मुख्य सिद्धांत या चरणामध्ये जगद्गुरु तुकोबारायांनी प्रतिपादन केलेला आहे. अशा प्रकारे आज आपण आता कोठे धावे मन तुमचे चरण देखलिया, भाग गेला शीण गेला अवघा झाला आनंद या पदाचा आपण भावार्थ पाहिला. हा सर्व भावार्थ जगद्गुरु तुकोबारायांच्या कृपाआशीर्वादाने, सर्व साधू संतांच्या कृपेने, भगवान पांडुरंग परमात्म्याच्या कृपेने व श्री गुरु कृपेने हा आपण पाहिलेला आहे. इति शुभम भवतु.